परमहंस मंडळी महाराष्ट्रातील पहिली सामाजिक सुधारणा चळवळ होती. लक्षात घ्या, या संघटनेचं उदात्त ध्येय जरी असलं जाती व्यवस्था निर्मूलनाचं, तरी देखील या संघटनेच्या सदस्यांमध्ये सामाजिक रोषाला सामोरं जाण्याचं धैर्य नव्हतं. याचं कारण असं आहे की या संघटनेला 10 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 1860च्या दशकामध्ये या संघटनेच्या सदस्यांना एकत्रित करण्याचा कार्यक्रम संघटनेच्या सदस्यांनी इथं आणला आणि त्यावेळेस चहा पाण्याचा कार्यक्रम ठेवत असताना संघटनेच्या सर्व सदस्यांची नोंद करण्याचा निर्णय आयोजकांनी केला. साहजिकच चहापानाचा कार्यक्रम झाल्यानंतर या संघटनेच्या सदस्यांची नोंद वहीच चोरीला गेली आणि म्हणून संघटनेच्या सदस्यांना भीती वाटली की त्यावेळेसचा उच्चवर्णीय समाज आपल्यावर सामाजिक बहिष्कार टाकतो की काय, अशी भीती त्या लोकांना या ठिकाणी वाटली. आणि म्हणून मग यानंतर जेव्हा पण परमहंस सभेचं बैठकीचं आयोजन झालं तेव्हा या संघटनेच्या सदस्यांनी कोणीच त्या संघटनेच्या बैठकीला उपस्थित दर्शवले नाही.